नमस्कार, सिटी फास्ट मध्ये आपलं स्वागत आहे.
आज साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंती निमित्तानं संपूर्ण देशभरात आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. खरं तर अण्णांनी दीनदुबळ्यांना, अस्पृश्यांना, सर्वसामान्य नागरिकांना स्वाभिमानानं जगायला शिकवलं. त्या अण्णांची आज जयंती असल्यामुळे आज आम्ही भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आणि पर्वती मतदारसंघाच्या वतीनं आम्ही भव्य अशी अभिवादन रॅली काढली होती. आज सकाळपासून 11 वाजता सुरू झालेली रॅली आज अण्णाभाऊंच्या स्मारकापर्यंत येईपर्यंत अनेक वेळा पाऊस आला, परंतु सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उद्या पावसात सुद्धा सातत्याने अण्णाभाऊंचा जयघोष करत या ठिकाणी अभिवादन रॅलीमध्ये सहभागी होऊन अण्णाभाऊंना आता आम्ही अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत. मी आज 104व्या जयंतीच्या निमित्तानं सर्व नागरिकांना आणि बंधू भगिनींना या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो.